स्वागत आहे तुमचे पुन्हा तलाठी भरतीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, व्हिडिओ शॉर्टपर्यंत पूर्ण बघा आणि अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मित्रांनो, आज आपण तलाठी भरतीविषयक अतिशय महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तलाठी भरतीच्या निकालाची तुमची तारीख फिक्स झालेली आहे, तुमचा तारीखचा केव्हा निकाल लागणार आहे काय नाही. मित्रांनो बघा, तुमची हार्ड शिफ्ट, इझी शिफ्ट या शिफ्टमध्ये तुमचे पेपर झालेले आहेत, ठीक आहे. तर त्या पेपरांमध्ये कोणाला कोणाला कमी मार्क्स, कोणाला जास्ती मार्क्स, तर मित्रांनो बघा संपूर्ण जी माहिती आहे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. व्हिडिओ अनस्किप न करता पूर्ण बघा. तर बघा मित्रांनो, तुम्हाला सांगतो मी आता तुमचा तलाठी भरतीचा जो निकाल आहे तो लवकरात लवकर लागण्याची शक्यता आहे. तर बघा मित्रांनो, दहा ते अकरा जानेवारी किती, तर बघा मित्रांनो दहा ते अकरा जानेवारी दरम्यान तुमचा जो निकाल आहे तलाठी भरतीचा तो निकाल लागणार आहे मित्रांनो, ठीक आहे. त्यामुळे जास्त हे करू नका. पोलीस भरती पण तुमची लवकरात लवकर सुरुवात होणार आहे पोलीस भरतीला, ठीक आहे. तर मित्रांनो बघा, खूप विद्यार्थी असे वाटत आहे की भरतीला स्टे आला आहे का, स्टे उठणार आहे का, काय होणार आहे, talathi bharti कधी, रिझल्ट कधी लागणार आहे, काय नाही. तर मित्रांनो हा जो रिझल्ट आहे तो लवकरात लवकर लागणार आहे. आणि मित्रांनो जर पोलीस भरतीची तुम्ही वाट बघत आहात तर पोलीस भरती पण लवकरात लवकर जाहिरात येणार आहे. तर मित्रांनो एवढ्याच महिन्यामध्ये तुमची जाहिरात पण बघायला मिळणार आहे आणि तुमचे फॉर्म पण भरले जाणार आहे, ठीक आहे. त्यामुळे जे विद्यार्थी आता म्हणजे त्यांना असं वाटत आहे की आता प्रॅक्टिस करणं सोडून दिले, सर्व काही सोडून दिले, तर मित्रांनो तुम्ही शेवटपर्यंत जोपर्यंत आपली आपल्याला सक्सेस भेटत नाही तोपर्यंत तुम्ही प्रॅक्टिस चालू ठेवा, तयारी चालू ठेवा. आणि मित्रांनो बघा, नवीन नवीन माहिती आणि नवीन नवीन अपडेट तुम्हाला मी देत असतो, त्यामुळे आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, talathi bharti असो, वनरक्षक असो, जी नवीन माहिती येत असते, नवीन अपडेट येत असते, सर्वप्रथम मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतो आणि लवकरात लवकर तुम्हाला माहिती देतो. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नॉच सिलेक्ट करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.